नमस्कार, आहार कोल्हापुरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मिश्र डाळींची आमटी करून पाहणार आहोत. आपल्याकडे जेवणात भाताबरोबर किंवा भाकरी चपातीबरोबर आमटी वाढण्याची पद्धत आहे. आपल्या जेवणामध्ये आमटी आपण नेहमी करतो. इथं मी मिश्र डाळींची आमटी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी इथं मी नेहमीप्रमाणे फोडणी घालत आहे. पहा, इथे मी तेल थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. आपण इथं थोडासा हिंग वापरायचा आहे किंवा हिंगपूडही वापरू शकता किंवा त्याला स्किपही करू शकता. इथे मी हिंग हिंगडी थोडी घातलेली आहे. त्यानंतर आता मोहरी आपली गरम झाली होती. त्यानंतर आपण थोडासा लसूण घातलेला आहे. त्यानंतर ताजा कढीपत्ता आपण घालून घ्यायचा आहे. यामध्येच आता मी खोबरं घातलेलं आहे. खोबरं घातल्यानंतर छान असा खमंग असा वास सुटतो. पहा, इथे मी फोडणीमध्ये थोडंसं खोबरं घातलं होतं. त्यानंतर इथे तीन चमचे तिखट घालून घ्यायचं आहे. आपली डाळ भरपूर असल्यामुळे इथं ति तीन चमचे मी तिखट घातलेले आहे. आता एक चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे आपण नंतर मीठ घालू शकतो. इथे टमॅटोचं मी प्युरी करून त्याला गरम उकळून घेतलेलं आहे. ते यामध्ये आता मी घालत आहे. छान असं याला उकळी येऊ दे. आपण यामध्ये आता कुकरला इथे डाळ शिजवून घेतली होती. तीन प्रकारची ही डाळ आहे. हरभरा तुरीची डाळ आहे, त्यानंतर मूग डाळ आहे. यामध्ये आता आपण तूर डाळ जास्त घेतली होती, ती अगदी छान अशी शिजलेली आहे. ती आपण रवीच्या सहाय्याने घोटून घेतलेली आहे. आता बघा, याला उकळी छान अशी आल्यानंतर आपण हे जे घोटून घेतलेलं डाळींचं मिश्रण आहे ते यामध्ये घातलेलं आहे. यामध्येच इथं मी गरम मसाले तेलामध्ये भाजून असं त्याची बारीक अशी मिक्सरला पूड केलेली आहे. तो गरम मसाला मी इथं वापरला आहे. त्यानंतर इथं थोडासा गूळ वापरला आहे. चवीला पण गूळ छान लागतो. इथे थोडंसं चिंच आपण वापरू शकता किंवा त्याला स्किपही करू शकता. इथं आपण टोमॅटो घातल्यामुळे चिंचेची अगदी गरज नाही आहे. छान अशी ही आमटी आता आपली तयार झालेली आहे. आता चवीप्रमाणे आपण मीठ पाहून यामध्ये परत एकदा मीठ चेक करून परत मीठ घालायचं आहे. इथं थोडंसं मीठ मला लागणार आहे, त्याच्यासाठी इथं परत घातलेलं आहे. पहा, छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर याला दहा मिनटं असंच आपण बारीक गॅसवर ठेवायचं आहे. छान असं आपली आमटी उकळली पाहिजे. दहा मिनटं आपल्या आमटी उकळल्यानंतर याला छान असा कट येतो. ही आमटी छानच झाली तयार झालेली आहे.